नमस्कार माझ्या भावांनो, कसं काय चाललंय? पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. माहिती आहे का, गाडी दोनदा चालू झाली, बॅटरी आणली, बॅटरीवाल्याने चालू करून दिली, पण इथनं आलं दोनदा बंद पडली. ह्याचा अचानकच फ्यूज उतरायला लागला. आता म्हणलं बंदच करायची नाही, हाय असे चालू ठेवायची. म्हणलं आता काय टेन्शन नको बाबा, गाडी डबल बंद पडली तर नंतर चालू करायचं लय टेन्शन आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जे मागणं बोलतो मी ब्लॉक करायचो, ते नंतर मागणं बोलायचो ऑडिओमधनं, ते मला आता पटाने गेले. म्हणलं आता डायरेक्ट बोलायचं, डायरेक्ट ऑडियन्सला दाखवायचं, आपण जे बोलतात ते खरं बोलतात आणि दाखवायचं. खोटं नाही हो, कॉपी बिपी नसते दाखवायची, रिअल दाखवायचं. हां हां, खाद्य काढून झालं का? नाही नाही, विचारलं असं तुम्ही डायरेक्ट आलात, मला वाटलं खाद्य काढून झालं काय की तुमचं. बरोबर, मोजा ट्राय आधी. हो म्हणलं व भरता भरता अचानकच गाडी पुढी बिडी गेली तर नुकसान तर आपलंच होणार आहे. आणि म्हणलं आता पाऊस बिऊस ये जरा वातावरण दिसायला लागली, मग अशी असला खतरनाक पाऊस झाला, म्हणलं आपल्या गाडीचं बसावं, पाऊस बिऊस आला तर आपलं बसून सगळं निवांत होतं. पडली, फ्यूज बी बघितला, फ्यूज बी बरोबर आहे. आता बॅटरी उतरली, वापस एकदा ढकलायची. भाऊ तर कटाळा आहे, पण आता ढकलावं तर लागणार आहे. काकाला बोलवली, आता मला बी ढकलावं लागणार आहे थोडी थोडी गाडी. उतरून उतर म्हणून काही टेन्शन नाही, डायरेक्ट खाली घेतली की दुसऱ्या घरावर टाकायची गाडी, बरोबर उचलती गाडी. आता इथे आडरानामध्ये उभा केली, बॅटरीवाल्याला बोलवले, आता ती व्यवस्था इथं थांबावं लागणार आहे. लय उशीर झाला, लय ढोकलो ढोकलो आमचं दुखायला लागला आता हात पाय. अवघड आहे गाडीचं लय. त्याला म्हणलं त्याच्यापाशी जा आणि येते त्याला घेऊन ये. ते आता त्यांना फोन केल्याशिवाय ते काय नाही गेले. तर मला तिथं जा, त्यांना तू स्वतः घेऊन इथे ये, गाडी चालू करून दे बाबा, इथं अंडे भरलेले सगळे, तिथे वाट बघत असतील गिऱ्हाईक. लय उशीर झाला, खतरनाक उशीर झाला आहे असं मला दाखवणारच होतो मी माझी गाडी कशी इथवर आणली, कशी काय काय केलं, पण नेमकं माझा मोबाईल तेव्हा स्विच ऑफ पडला आणि मला व्हिडिओसुद्धा काढता आला नाही. पण देवाच्या कृपेने लवकर गाडी चालू झाली, लवकर घरी आणून लावली. तेवढा ते पाऊस त्याचं आगमन पण झालं. म्हणून आता अर्धा शटर लावून घेतले, सगळं पाणी आतमध्ये आलेलं, वारं पाऊस कावदान लय जोरात होतं, काय काय चालू. आपलं बसलो बाबा, कसं तरी गाडी चालू केली ना आलो मी. आपला वे मेकॅनिकल आला, त्याने लगेच गाडी चालू करून दिली आपल्याला. पडला आता पाऊस, पहिले शटर उघडून घेतो, आपलं तोंड धुवून घेतो, मग डबल दुकानात जाऊन बसतो. तेच काम आहे आम्हाला दररोज, तेच काम. एका हातात तो जून महिन्यामध्ये आहे ना, हे सगळा नाला आहे ना भरायला सुरुवात होत असते, पण आज असाही पहिला वर्ष आहे ना मे मध्ये नाला भरायला सुरुवात झाली बघा. आणि असला फुल भरतो ना नंतर अख्ख्या पावसाळ्यात तेव्हा फुल म्हणजे एकदम खतरनाक भरून जाते. आणि आताच मला चाप दिसते बघा, किती निघते काय केलं, आतापर्यंत दोन दिसले, आणखी किती निघते काय माहिती.
हो, साप साप. अरे, पाण्यामध्ये वाहून जाते काय? अरे थांबा थांबा यार, अडकायला पाहिजे. साप साप. बरं, कुठं चालली? बिचारा अडकले हो, पण त्याची मदत कोण काय करू शकत नाही. त्याला मदत करायला गेला आपल्याला चावायचं, आपल्याला विष सोडायचं ते. हो, गेला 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 गेला. एक नाही, दोन आहेत, पण दुसऱ्याचा व्हिडिओ काढता आला नाही मला. ही अंडे मला वाटलं ते येतील न्यायला, पण विषय काय झाला की मला आण म्हणले, पण माझ्या लक्षातच नाही ते आण म्हणले की काय नाही, मी ऐकलंच नाही. त्या आजीचं दुकान इकडे उभेच त्या आजी नाही बाबा, ते नाहीत करत, ते आहेत त्यांचं दुकान आहे ते. मला नेऊन द्यायचं आता त्यांना. आणि दुकानात लयच घाण वासायला लागला, मला थोडा स्प्रेश मारून घ्यावं, कारण पाऊस पडलाय ना, अंड्याच्या दुकानामध्ये लयच घाण वासायची, लयच म्हणजे काय बेकार वास येत नाही लागला होता. आता इथं फार असं मारत होता ना, थोडा सुद्धा वास नाही लागला. सुगंध ही सुगंध आहे आता, सुगंध ही सुगंध, सुगंध ही सुगंध. आता घाण वास यायचा मला निशाणच मिटून दिला की मी हो.